आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस होता. पावसाळी अधिवेशनामध्ये विविध मुद्दे हे विधिमंडळात चर्चिले गेले. आज बोगस बियाण्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आलेला होता विधिमंडळात आणि त्यावरतीच बोलताना राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी महत्त्वाची एक ग्वाही दिली आहे. यापुढे परराज्यातील आणि राज्यातील ज्या काही बोगस बियाण्याची विक्री करणाऱ्या कंपन्या असतील किंवा व्यक्ती असतील यांच्या विरोधात कडक कारवाई ही करण्यात येईल, या कंपन्यांना काळ्या यादीत टाकण्यात येईल, अशा प्रकारची ग्वाही राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी आज म्हणजेच अठरा जुलै रोजी दिली आहे. मग ते नेमकं काय म्हणाले, हा प्रश्न का उपस्थित करण्यात आलेला होता आणि यावरती कृषी मंत्र्यांचा रोख कुणाकडे होता, या सगळ्यांची माहिती आपण अत्यंत सोप्या पद्धतीनं आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. राज्यात बोगस बियाण्याची राजरोसपणे विक्री ही सुरूच आहे. अर्थात यामध्ये महाराष्ट्राच्या शेजारील जे काही राज्य आहेत, अर्थात गुजरातमधून मोठ्या प्रमाणात बोगस बियाणे हे आपल्याकडे पाठवले जातात, त्याची लागवड आपल्याकडे होते, अशा प्रकारचंही बोललं जात आहे. याच सगळ्या पार्श्वभूमीवरती अहिल्यानगरमध्ये पाचेगाव नावाचं एक गाव आहे आणि तिथे त्रिमूर्ती ॲग्रो सर्व्हिसेस या कंपनीनं काही शेतकऱ्यांना बोगस बियाणे हे विक्री केलेलं होतं. नऊशे रुपये त्याचा दर होता. चौदाशे रुपयाला प्रति पॅकेट कापसाची बॅग विक्री केली, परंतु ते बोगस बियाणं असल्याची तक्रार ही कृषी विभागाच्या भरारी पथकाकडे करण्यात आली आणि त्यानंतर त्याच्यावरती कारवाई ही तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी कृषी विभागाच्या भरारी पथकाकडून करण्यात आली. त्रिमूर्ती ॲग्रो सर्व्हिसेस या कृषी निविष्ठा विक्री करणाऱ्या केंद्राचा जो काही परवाना होता तोही रद्द करण्यात आला. याच पार्श्वभूमीवरती पारनेरचे आमदार Kashinath Date, राष्ट्रवादी काँग्रेसचे हे आमदार आहेत, त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये महिको कंपनीच्या एम आर सी त्र्याहत्तर एक्कावन्न या वाणाच्या कपाशी बियाणाच्या विक्रीमध्ये गैर गैरप्रकार झालेला आहे. ही बनावट कपाशी बियाणांचा काळाबाजार करणारे परराज्यातील रॅकेट आहे असं माननीय मंत्री महोदयांनी प्रसार माध्यमांकडे निवेदन केलेलं आहे. या रॅकेटमध्ये कोण सामील आहेत याची चौकशी करणार काय आणि चौ राज्यातील जे परवानाधारक यात सामील आहेत त्यांचे त्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर काय कारवाई करणार?
दाते यांनी ज्यावेळेस प्रश्न उपस्थित केला त्यावेळेस त्यांचा फक्त रोख या एका प्रकरणापुरता नव्हता, त्यांचा रोख हा संपूर्ण राज्यामध्ये ज्या पद्धतीने बोगस बियाण्याची विक्री होतीये त्यासाठी राज्य सरकार काय करतंय असा होता. त्यावरती राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी उत्तर देताना काय सांगितलं तेही तुम्ही पाहून घ्या.
पथकामार्फत निरीक्षकांनी केलेल्या तपासणीअंती कायद्याचे उल्लंघन केलेले पस्तीस निविष्ठा विक्री परवान्यावर निलंबन कायमस्वरूपी रद्दची कारवाई करण्यात आलेली आहे. जिल्ह्यामधील निविष्ठा विक्री केंद्रातून तपासणीसाठी बियाणे नमुने एकशे पासष्ट, खते नमुने एकशे एक व कीटकनाशके नमुने पंचवीस असे एकूण दोनशे एक्क्याण्णव नमुने प्रयोगशाळेमध्ये तपासणीसाठी पाठवण्यात आलेले आहे.
अध्यक्ष महोदय, अशा प्रकारचे कुठलंही काही निदर्शनास आलं तर त्यावरती कडक कारवाई कायद्यानुसार करण्यात येईल आणि त्यांना कायमस्वरूपी काळ्या यादीमध्ये टाकण्यात येईल.
Manikrao Kokate यांनी अशा प्रकारच्या ज्या काही कंपन्या आहेत किंवा जे काही विक्री करणारे गुन्हेगार लोक आहेत त्यांच्यावरती कायद्यानु कायद्याच्या नियमाप्रमाणे गुन्हा हा दाखल करण्यात येईल आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई सुद्धा करण्यात येईल अशी ग्वाही यावेळेस बोलताना दिली. परंतु त्यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यानं या चर्चेत दुसरे जे आमदार काँग्रेसचे सहभागी होते Vijay Wadettiwar ते उठून उभे राहिले आणि त्यांनी प्रश्न उपस्थित केला.
तपासणीचे अधिकार कमी करून भरारी पथकाकडे सर्व अधिकार दिलेत. भरारी पथकही नेमा, पण स्थानिक लोकांचे जे अधिकार दिले आहेत तेही कायम ठेवणार का? कडक कायदे करण्याच्या दृष्टीनं पुढच्या डिसेंबरच्या अधिवेशनात अशा प्रकारची कारवाई किंवा प्रस्ताव सरकार आणेल का?
Vijay Wadettiwar यांनी कृषी मंत्र्यांकडे नवीन कायदा बोगस बियाण्याला आळा घालण्यासाठी करण्याची मागणी केली. त्यावरती कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी उत्तर देताना असं सांगितलं की राज्य सरकार कायदा हा गरज पडली तर करेलच, परंतु सध्या केंद्रीय कृषी मंत्र्यांनी अलीकडेच केंद्र सरकार याबाबत एक कायदा करणार असल्याचं जाहीर केलेलं आहे.
अध्यक्ष महोदय, भरारी पथके हे जिल्हा पातळीवर आहेत आणि तालुका पातळीवरचा एक अधिकारी कायमस्वरूपी या संपूर्ण याच्यावरती देखरेख ठेवण्यासाठी या ठिकाणी आपण त्याला ठेवलेलं आहे, त्यामुळे त्याला कमी केलेलं नाही. नंबर एक. नंबर दोन, या संदर्भातला गंभीर कायदा करण्यासंदर्भात केंद्र शासन विचाराधीन आहे. केंद्र शासकीय केंद्रीय कृषी मंत्र्यांनी याची घोषणा केलेली आहे की लवकरात लवकर कायद्यात अमेंडमेंट करून गंभीर स्वरूपाचे गुन्हे करणाऱ्यांना जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल अशा प्रकारचा कायदा केंद्र सरकार या ठिकाणी आणत आहे.
खरं तर कृषी मंत्र्यांचं उत्तर संपल्यानंतर यावरती मूळ मुद्दा परत एकदा Kashinath Date यांनी उपस्थित केला. त्यांचं म्हणणं होतं की यामध्ये कृषी मंत्र्यांनी एक प्रकारे खुद्द ग्वाही दिलेली आहे, त्याचं निवेदनही विधानसभेत दिलेलं आहे की परराज्यातून मोठ्या प्रमाणात बोगस बियाणं हे राज्यात येतं आणि त्याची विक्री ही शेतकऱ्यांना केली जाते आणि शेतकऱ्यांची त्यामध्ये फसवणूक होते. तर या संदर्भात म्हणजेच परराज्यातून जे काही बियाणं आपल्याकडे येतं आहे त्या संदर्भात नेमकी कारवाई काय करणार आहेत कृषी मंत्री आणि त्यासोबतच त्यांच्यावरती कारवाई करताना परराज्यातील आणि राज्यातील यांच्यामध्ये जे काही सहभागी असतील किंवा जे काही हे रॅकेट आहे बोगस बियाण्याचं त्यावरती नेमकी काय पद्धतीनं कारवाई ही करण्यात येणार आहे आणि शेतकऱ्यांना म्हणजे यामध्ये ज्यांची फसवणूक झाली आहे त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येणार का असा प्रश्नही उपस्थित केला. त्याबद्दल आमदार दाते काय म्हणाले ते तुम्ही पाहून घ्या.
परराज्यातलं रॅकेट याच्यामध्ये सामील आहे, मग परराज्यातल्या रॅकेटच्या मध्ये आपल्या जे राज्यातले कोण कोण सामील आहेत त्याच्यामध्ये परवानाधारक, त्याची चौकशी होणार काय आणि त्यांच्यावर कारवाई करवा कारवाई होणार काय? आणि विशेषतः या या बियाणांच्यामुळं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार काय?
दाते यांच्या प्रश्नाला उत्तर देताना कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी या संदर्भात कडक कारवाई करू आणि गरज पडली तर कायदासुद्धा करू आणि शेतकऱ्यांची जी काही भरपाई आहे नुकसान झालेली त्या नुकसानीची भरपाई देण्यासाठी योग्य ती कार्यवाही करण्यात येईल, त्याबद्दलची माहिती घेऊन त्यानुसार कार्यवाही ही करू असं आश्वासन सुद्धा दिलं.
जे जे लोक या ठिकाणी गुन्हेगार आहेत, राज्यातील परराज्यातील, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात येतील, त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल काय नियमाप्रमाणे आणि शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई संदर्भात माहिती घेऊन आणि सभागृहाला अवगत करण्यात येईल.
खरं तर राज्यात बोगस बियाण्याची विक्री ही राजरोसपणे उघडपणे सुरू असते आणि त्यामुळं शेतकऱ्यांना त्याचा अर्थातच मोठा फटका बसतो. कृषी सेवा केंद्र जी काही आहेत आपल्याकडची ती त्यांच्यामार्फत ही विक्री बोगस बियाण्याची केली जाते, परंतु याच्यामध्ये मोठा प्लेअर जो आहे तो प्लेअर आहे कंपन्या, ज्या बियाणे कंपन्या आहेत तर त्या कंपन्या यातला मोठा प्लेअर आहे आणि त्याच्यामुळं या कंपन्यांच्या माध्यमातून ही विक्री करण्यासाठी एक पूर्ण रचना तयार केली जाते आणि त्यातनं याची विक्री केली जाते. अर्थात या विक्रीमुळं राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका हा बसतो, कारण की एकदा या बोगस बियाण्याची खरेदी केली त्यासाठीही आवाचे सवा पैसे देऊन ती खरेदी केली जाते आणि मग ती खरेदी केल्यानंतर त्याची लागवण जर का केली, लागवड केल्यानंतर ते जर का उगवलं नाही म्हणजे ते बोगस निघालं तर शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीची वेळसुद्धा येते. आणि याच पार्श्वभूमीवरती बोगस बियाणे विक्री करणाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्यासाठी कृषी विभागाकडून सातत्यानं खरीप हंगाम आला किंवा रब्बी हंगाम आला की ही चर्चा सुरू होती की कृषी विभागाचे भरारी पथक हे आता कार्यान्वित झालेले आहेत. तर विधानसभेमध्ये आज बोगस बियाण्याचा मुद्दा हा चर्चेला गेला आणि यामध्ये कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी कडक कारवाई या संदर्भात करण्यात येईल असं स्पष्टपणे सांगितलंय. त्यामुळं आता पुढच्या काळात नेमके काय पावलं राज्य सरकारकडून या बोगस बियाण्याला आळा घालण्यासाठी उचलले जातात त्याकडे आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास या माहितीसोबत मी इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.